नमस्कार, मी गौरव आयवळे, भारतीय युवा पॅन्थर संघटनेचा संस्थापक अध्यक्ष. आजचा बारामती बारामती म्हटलं की पवार घराणे आणि त्याच्यानंतरचा दुसरा विषय म्हणजे बारामतीचा विकास. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस कोणत्याही विकास कामाबद्दल बोललं जातं तर बारामतीचा पॅटर्न म्हणजे बारामतीसारखा विकास केला पाहिजे नेत्यांनी असं बोललं जातं. त्याच विकासामध्ये शारदा प्रांगण इथे जी शाळा आहे, सरकारी शासकीय शाळा आहे, बारामती नगर परिषदेच्या मार्फत ती शाळा चालवली जाते. ही जी शासकीय शाळा आहे ह्याच्या परिसरातील तुम्ही अवस्था पाहू शकता माझ्या पाठीमागे की इथं लहान मुलांना चालण्यासाठी साधा एक ट्रॅकसुद्धा बांधायचं इथल्या राजकीय पुढाऱ्यांना झालं नाही. विकासाच्या गप्पा मारून काहीच होणार नाही. ह्याच शारदा प्रांगणच्या आवारामध्ये राष्ट्रवादीचं कार्यालय आहे पक्षाचं, तर ते कार्यालय तुम्ही पाठीमागं पाहू शकता. एकीकडे एवढं चांगलं कार्यालय, तिथंच गोरगरिबांची मुलं जिथं शाळा शिकतात अशा ठिकाणी ही परिस्थिती आहे. ह्या ह्याच्यातून मुलांना चालताना एवढा त्रास होत आहे तरी ह्याच्याकडे कोण लक्ष देत नाही. ह्याचं कारण फक्त काय आहे की हा जो विकास आहे हा फक्त दाखवला जातो. म्हणजे बाहेरची बी लोकं आली तर फक्त रस्त्याच्या कडेला जो विकास आहे तोच पाहतात, ह्या साईडला याचा त्यांचा काही विषय राहत नाही. कारण इथे फक्त बहुजनांची गरिबांची मुलं या ठिकाणी शिक्षण घेतात आणि या मुलांचा विचार या ठिकाणी होत नाही. कारण इथं जर मोठ्या लोकांची, श्रीमंतांची किंवा राजकीय पुढाऱ्यांची मुलं शिकाय असती, अधिकाऱ्यांची मुलं शिकाय असती तर याचा विचार केला असता, परंतु या ठिकाणी कोणाचा विचार केला जात नाही. कारण इथं त्यांना काही घेणं देणं नाही, गरिबांची शिकली काय नाही शाळा शिकली काय, कारण गरिबांचा विचार होताना दिसत नाही. राज्याचे उपमुख्यमंत्री कॅनलवर जी गुदड्या वाळ्या टाकल्या जातात, जे गोदड्या धुतल्यानंतर वाळ्या टाकल्या जातात ह्याच्याबद्दल भाषणामध्ये सांगतात, म्हणजे एवढं त्यांचं बारीक लक्ष आहे. त्याच्यामध्ये यांच्याकडं ही गोष्ट पाहायला त्यांच्याकडे लक्ष, इतर सर्व गोष्टींकडे बारीक लक्ष देताना हे जी शाळा आहे शारदा प्रांगण याच्याकडे मात्र दुर्लक्ष होतं आहे. इथेच मोठे मोठे कार्यक्रम होतात, परंतु पाऊस झाल्यानंतर ह्या ठिकाणची आपण परिस्थिती पाहू शकतो. लहान मुलांना जाण्यासाठी एक चार दोन्ही बाजून जर ट्रॅक केला असता तर त्या मुलांना त्रास झाला नसता, यायला जायला शाळेमध्ये त्रास झाला नसता. माझी राज्याचे उपमुख्यमंत्री यांना सांगू इच्छितो की तुम्ही अशा ज्या गरिबांसाठी ज्या गोष्टी आहेत, नाही तर एक सांगा की गरिबांनी बारामतीत राहिलंच नाही पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे काय होते, कॅनलवरती गोदड्या वाळ्या घातल्या तरी त्रास, कॅनलच्या पायऱ्या बंद केल्या, मग ते एवढं तुम्ही तत्परता तिथं आहे, गोदड्या वाळ्या घातल्या त्याच्यामध्ये, पण मुलांचं शिक्षण महत्त्वाचं आहे, त्याच्याकडे मात्र या ठिकाणी दुर्लक्ष होतं. ह्याच या बारामतीचा बोगस विकास आहे. आणि ह्या गोष्टी मांडत असताना की लोक सांगतात की नाही का इतर गोष्टी आहेत, अहो इतर गोष्टी बघण्यापेक्षा ज्या गरजेच्या आहेत, मूलभूत गरजा आहेत त्याच या ठिकाणी वंचित राहिलेत. या ठिकाणी जी गरीब मुलं शिकतात ह्यांचं शिक्षण ह्या गोष्टींमुळे वंचित राहत आहे. अनेक वेळा जे राष्ट्रवादीचं कार्यालय इथं आहे, राजकीय कार्यालय, राजकीय पक्षांचे कार्यालय हे शाळेच्या काही ठराविक अंतरापासून लांब असले पाहिजेत, परंतु बारामतीमध्ये सर्व काही गोष्टी हे नियमाप्रमाणे फक्त गोरगरिबांना सर्वसामान्यच नियम लागू असतात. ज्यावेळेस राजकीय पुढारी असतील किंवा श्रीमंत लोक असतील याच्यामध्ये यांना फारसे काही नियमाचा फरक बारामतीत पडत नाही. येत्या काळात जर इथं ट्रॅक झाला नाही तर आम्ही भारतीय युवा पॅंथर संघटनेच्या माध्यमातून नक्कीच आंदोलन करू. जय हिंद.